नमस्ते, मी प्राध्यापक बीजी मांगले Jagar Timesमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामध्ये 19 तारखेला रात्री जो अपघात झाला, पोर्शे कारनं दोन कोवळ्या जीवांना जाग्यावर उडवलं आणि जाग्यावरती ते दोन कोवळे जीव संपले. या अपघातानं संपूर्ण भारताचं लक्ष वेधलं आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती, त्या अपघातानंतर जो अपघात करणारा चालक होता किंवा जो ड्रायव्हर होता की जो मद्यधुंद झिंगलेल्या अवस्थेत होता, त्याला पब्लिकनं अर्थात मारलेला आहे आणि तो त्याला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलिसांनी ज्यावेळेला त्याला बाल न्याय मंडळाच्या सदस्यांच्याकडे नेलं, त्यावेळेला बाल न्याय मंडळाने दिलेला जो निकाल आहे हा निकाल सगळ्या भारतातल्या नव्हे तर सगळ्या समाजाच्या डोळ्यात खूप लागला. त्याच्यावरती सगळीकडे चर्चा होऊ लागली, हे असं कसं होऊ शकतं? पण आपल्या देशातील हा कायदा आहे आणि या कायद्याप्रमाणे जो बालक म्हणजे जो 18 वर्षातील आत आहे त्याच्याकडून अशा पद्धतीचा जर गुन्हा घडत असेल तर त्याचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये घेऊ नये, अशा पद्धतीचे म्हणजे कायद्याची बंधनं आहेत. तर आपल्याकडं या न्यायमंडळामध्ये ज्यांनी 7-8 वर्ष काम केलेलं आहे असे VB Shete sir आपल्याकडे आलेले आहेत. यांच्याकडून एक्झॅक्टली जो ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आहे याच्यावरती, या बोर्डाच्या काय परिस्थिती आहे, नेमका कायदा काय सांगतो आणि त्याच्यावरती निकाल काय द्यायचा असतो वगैरे या बाबतीत आपण चर्चा करून ही प्रबोधनात्मक माहिती आपण सरांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
VB Shete sir आपल्याबरोबर या म्हणजे या निमित्तानं बोलतायत. मी सरांना पहिला प्रश्न असा विचारतो की ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड, ज्याला बाल न्याय मंडळ आपण असं म्हणतो, त्याचा नेमका काय अर्थ?
ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड म्हणजे हा जे अनाथ निराधार जी मुलं आहेत किंवा त्याचबरोबर याची जी मुलं आहेत ज्याच्यावरती कायद्याच्या बंधनात जी काही मुलं सापडली आहेत त्यांच्याकरता कार्य करणारी हा एक स्वतंत्र मुलांसाठी स्वतंत्र कायदा आहे आणि त्याला बाल न्याय अधिनियम 2015 हा त्यासाठी आता काम करतो. तर ह्याचं जे बालक आहे अनाथ निराधार मुलांचं हे बालकल्याण समिती काम करत असतं आणि जे ह्याची जी मुलं आहेत की जी अपघात नाही,
ज्यांनी अपघात करून काहीतरी किंवा अशा पद्धतीचे काहीतरी गुन्हे घडलेले आहेत,
कायद्याच्या कचाट्यात सापडून त्यांनी काही त्यांच्यातून काही अपराध घडलेले आहेत, अशा मुलांसाठी हे बाल न्याय मंडळ त्यात काम करत असतं.
काम
अशी या कायद्याची त्यामध्ये व्यवस्था आहे. तर बाल न्याय मंडळ म्हणजे आपण त्याच्यामध्ये गेलं की बाल न्याय मंडळ हे तीन लोकांचं असतं. त्यामध्ये एक नियमित न्यायाधीश असतात, प्रथम वर्ग न्यायाधीश दर्जा असलेले न्यायाधीश असतात आणि त्यांना दोन मदत करण्यासाठी दोन सामाजिक कार्यकर्ते असतात. त्यातले एक महिला असणं आवश्यक आहे आणि दुसरे अन्य कोणी सदस्य असतात. त्या तीन लोकांचं मिळून हे बाल न्याय मंडळ म्हणून कार्यरत असतं आणि त्याप्रमाणे त्यांच्या इच्छाप्रमाणे ते कार्य या विधी संघर्षग्रस्त बालकांच्यावरील त्यांचा निपटारा करण्याचं काम या बाल न्याय मंडळासमोर चालत असतं.
असतं. माझा एक दुसरा प्रश्न असा आहे की हे जे न्यायमंडळ आहे, न्यायमंडळ, हां, तर ज्या मुलाकडून 18 वर्षाच्या आतील अपराध घडलाय त्याचं नाव सुद्धा घेऊ नये आणि त्याच्याविषयी असणारे काय प्रोव्हिजन साधारणपणे आहेत?
हां. नाही,
ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड 2015.
ह्या मुलांचं कुठल्याही बाबतीमध्ये समाजाला किंवा बाहेर कुठं माहिती व्हावी असं होऊ नये यासाठी कायद्यामध्ये पुरेपूर दक्षता घेतली गेलेली आहे.
बर.
आणि ह्यामध्ये ह्या मुलांचं हा कायदा जो आहे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट 2015 प्रमाणे जे ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड काम करतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हणलेलं आहे की ह्या मुलांना संरक्षण देऊन त्यांना समाजात पुनर्स्थापित कसं करता येईल यांनी या कायद्याचं काम, या कायद्यानं काम त्यांनी करायचं आहे आणि त्याप्रमाणे ती कार्यपद्धती चालू असते.
बरोबर. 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 म्हणून त्यांना विधी संघर्षग्रस्त
म्हणून त्यांना विधी संघर्षग्रस्त बालक म्हणलं जातं.
आरोपी सुद्धा नाही,
या मुलांना कुठल्याही तऱ्हेचं बाल गुन्हेगार किंवा आरोप, बाल अपराधी असं कुठलेही शब्द वापरायचे नाहीच आहे, असं कायद्यानंच त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
आरोपी नाही असं कायद्यानंच. बर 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 बर. आता म्हणजे मी आपल्याला एक प्रश्न असा विचारतो, ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड ॲक्ट 2015 पुण्यामध्ये जी केस घडली की ज्या केसच्या संदर्भानं संपूर्ण समाजामध्ये ओरड निर्माण झाली आणि प्रामुख्यानं तिथल्या न्यायालयानं, बाल न्यायमंडळानं जो निर्णय दिला त्या अपघात केलेल्या पोर्शेकारनं अपघात केलेल्या जो आपण असं म्हणू त्याला विधी संघर्षग्रस्त बालक असं आपण म्हणू, किशोरवयीन बालक आहे तो, तर त्याला जो निकाल दिला रात म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला साधारणपणे 2च्या दरम्यान रविवार असताना कोर्टासमोर उभा केलं. रविवार असताना कोर्टासमोर उभा करता येतं?
हो, निश्चित. ज्यावेळी बाल न्याय मंडळाचं नियमित कामकाज नसेल अशावेळी कोणत्याही शक्यतो न्यायाधीशांपुढे, अन्यथा त्यात कोणत्याही सदस्यांपुढं अशा विधी संघर्ष बालकाला ताबडतोब पुढील आदेश करण्याच्या दृष्टीनं हजर करता येतं.
बर, बरोबर. तर त्यावेळेला त्या सदस्याने जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये एक कलम असं होतं की म्हणजे त्याची दारू सोडवायचा प्रयत्न करा, मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे न्या, 300 शब्दामध्ये निबंध लिहा, त्यानंतर ट्रॅफिक कॉन्स्टेबलवर ह्याचं नियंत्रण करा, असे जे काही हे आले होते.
हं.
काय झालं, समाजामध्ये आरोप का होऊ लागले आणि गदारोळ का माजला, तर 300 शब्दात निबंध द्या. दोन त्या मुलानं, त्या किशोरवयीन बालकानं दोन तरुणांचा जीव घेतलाय आणि असं असताना त्याला जी 300 शब्दात हे द्यायची जी हे येते, म्हणजे निबंध लिहायची जी शिक्षा फरमावली, हे समाजाच्या डोक्यात बसलं नाही, ते पटलं नाही.
निबंध द्यायचे.
त्यामुळं काय झालं, हा जो विषय होता हा जास्तीत जास्त सगळीकडे पसरला.
अगदी बरोबर आहे. खरं वास्तविक त्यादिवशी जे काही प्रकरण घडलेलं आहे, ज्या सदस्यांपुढं त्याला उभं केलं गेलं होतं, त्या सदस्यांनी फक्त एक मोठी म्हणजे त्यामध्ये असं म्हणेन की असं म्हणा नको पाहिजे होतं की त्या मुलाला निबंध लिहून द्यावं.
बरोबर.
त्या मुलाला जामीन करता सोडणं हे काही त्यात म्हणजे काही गैर नव्हतं, परंतु योग्य पालकत्वाखाली त्याला ताब्यात देणं गरजेचं असतं.
नव्हतं.
पण ज्यावेळी असं योग्य पालकत्व आपण जेव्हा बघतो आणि त्या मुलाची सुरक्षितता बघणं हे फार महत्त्वाचं त्यामध्ये असतं.
बरोबर.
कारण ह्या बालकाला ज्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात मारहाण झाली होती असं समोर आलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे ते बाल सुरक्षित जर बाहेर पडलं तर ते बाल सुरक्षित असू शकेल का, हा स्वतः बाल न्याय मंडळानं या सदस्यांनी विचार करायला पाहिजे होता.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांनी दिलेला तो निकाल नाही आहे, त्यांच्यापुढं ते झालं होतं. हे प्रथम सादरीकरण ज्याला म्हणलं जातं, जे फर्स्ट प्रोड्युशन, अशामध्ये तेवढाच मर्यादितच त्यांनी तो निर्णय घ्यायला पाहिजे होता.
हां, बरोबर. हां. बरं.
आणि त्या मुलाला योग्य तऱ्हेच्या बाबतीत काय करता येईल याचं त्यांनी हे करायला पाहिजे होतं.
म्हणजे निरीक्षण गृहात त्याला पाठवायला.
पण आणि हां, म्हणजे असं निरीक्षणगृह किंवा सुरक्षित कुठल्याही संस्थेमध्ये त्याला ठेवणं त्यावेळी ते गरजेचं होतं. नंतर त्याला अन्यथा दुसरा एक मार्ग होता.
हं.
जर त्यावेळी पोलिसांना देखील त्यावेळी जर असं काय अडचणीची वेळ असेल तर अशावेळी कायद्यानुसार किंवा नियमानुसार यासाठी महाराष्ट्र राज्याचे स्वतंत्र नियम आहेत.
हं.
तर त्याच्यातील एक 44 नंबरचा एक रोल आहे, सेक्शन 71 नियमावली 71 प्रमाणे.
हं.
तर त्याच्यामध्ये अशा मुलांना रात्र निवारा म्हणून कधीही अशा मुलांना ताबडतोब अशा ते संस्थेत ठेवण्याचा अधिकार आहे.
निरीक्षण गृहात ठेवण्याचे. हां, बरं.
आणि त्यांनी नंतर त्याला पुढं आपल्या बाल न्याय मंडळ पुढं आणायचं असतं.
म्हणजे त्याला जामिनासाठी
हं,
कोर्टासमोर उभं केलं पाहिजे किंवा तुमच्या ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड जे आहे, बाल न्याय मंडळ, त्यांच्यासमोर दुसऱ्या दिवशी हजर केलंच पाहिजे जामिनासाठी.
हं. हो.
हे म्हणजे निश्चित आहे, त्याला काही हे नाही.
नाही, त्यादिवशी ते स्वतः म्हणजे त्याच्या एखाद्या जर रेग्युलर त्याच्या जर असेल तर त्यावेळी बेलआउट करण्यासाठी ते स्वतः निर्णय घेऊ शकले असते, योग्य जर असते तर.
हं. बरं. हं.
पण ते योग्य हे नव्हती असंच एकंदर याच्यामध्ये दिसत असल्यामुळे हा सगळा गदारोळ निर्माण झालेला आहे.
हं. बरं. बरं. मला काय म्हणायचं आहे, न्यायमंडळाकडं सादर झाल्यानंतर त्याला जामीन लागलीच होऊ शकतो?
लगेच होऊ शकतो. कायद्याअंतर्गत असंच आहे की
कारण लोकांचं एक परसेप्शन असं झालेलं आहे, धारणा अशी झालेली आहे की असं ज्यानं थोडक्यात दोन मुलांचा खून केलाय, मर्डर केलाय, अशी एक मानसिकता झाली आहे लोकांची, सामान्य माणसांची. त्याला कसं काय लगेच जामीन होऊ शकतो, असं एक त्यांचं हे होतं. पण ते बालक या सदरात तो मुलगा मोडत असल्यामुळं त्याला ते जामीन करणं गरजेचं आहे.
जामीन केलंच पाहिजे असं काही नाही आहे.
बर.
ज्या मुलाची जर सुरक्षितता जर बाहेर नसेल, म्हणजे शक्यतो त्याला जामीन द्यावा असं अपेक्षित आहे.
हां. बर.
परंतु त्या मुलाला तिथं सुरक्षित बाहेर जर सुरक्षित नसेल, वाटत नसेल, तर त्या मुलाला जामीन देऊ नये.
बर. बर.
त्याला अशा निरीक्षणगृहामध्ये किंवा संरक्षित संस्थेमध्ये ठेवावं असं त्यामध्ये आदेश हे करू शकतो.
बर बर बर. अच्छा. अच्छा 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 अच्छा. बर. आता मला असा प्रश्न तुम्हाला विचारायचा होता, तो जे आता बाल न्याय मंडळ त्याला समजा जर जामीन त्या दिवशी त्यांनी दिला नसता तर कुठं ठेवलं असतं?
त्याला त्याविषयी त्याला निरीक्षणगृहामध्ये ठेवणं किंवा दुसऱ्या कुठल्याही संरक्षित संस्थेमध्ये ठेवता आलं असतं आणि ठेवण्याची तशी कायद्यामध्ये तरतूद आहे, पूर्ण तरतूद आहे की त्या.
आलं असतं. सर, मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की गदारोळ दुसरा असा झाला, त्या ॲक्सिडेंट रात्री झालाय 2:15, 2:20, 2:30च्या दरम्यान.
हां.
त्या 3 वाजेपर्यंत पोलिसांच्याकडं तो म्हणजे पोलिसांनी त्याला पकडलंय, सगळं ताब्यात घेतलंय, सगळं ठीक आहे, पण तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेलं नाही.
बरोबर आहे.
त्या संदर्भातल्या काय प्रोव्हिजन्स आहेत?
नाही, वास्तविक त्या मुलाला ताबडतोब हॉस्पिटल जे दवाखान्यात नेऊन दाखवणं आणि त्याच्यावर उपचार करणं हे पोलिसांचं बाकी निश्चित काम होतं आणि ते करणंही तेवढंच गरजेचं होतं.
हां. हां. बर. बर.
पण तशा बाबतीत त्यामध्ये काय झालेलं नसावं असं दिसून येतं.
दुसरं मला काय म्हणायचं आहे, रात्री त्याला पोलिसांनी आपल्याकडेच ठेवलं, बरोबर, पोलीस स्टेशनला आणलं आणि तिथं हे केलं, आणि सकाळी साधारणपणे मला वाटतं 8:26, 8:30च्या दरम्यानी त्याला ह्याच्यात नेलं, म्हणजे दवाखान्यात नेऊन त्याचे म्हणजे ससूनला नेऊन त्याची हे केलं, त्याने मेडिकल केली.
हां, वैद्यकीय हे चालू केलं उपचार. हां.
बर. मग आता या मेडिकलमध्ये करण्यापाठीमागे कदाचित त्यांचा हेतू असा असावा की त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोलचे अंश दिसू नये असा हा पोलिसांचा प्रयत्न असावा. पण अल्कोहोलचा अंश दिसला किंवा नाही दिसला तर काय फरक पडू शकतो?
नाही, त्यामध्ये त्याच्यावर इतका काही फरक होणार नाही, कारण ज्यावेळी बाल न्यायमंडळाकडून जसं काही त्यांचा रिपोर्ट येईल तर त्याच्या बाबतीमध्ये त्याच्यावर केसचा जेव्हा काही निकाल करायचा असेल त्यावेळी ते बाल न्यायमंडळ त्याच्यात त्यावेळी विचार करेल.
बर.
याचबरोबर असा एक पब्लिकमध्ये चर्चा आहे, सगळ्या माध्यमातून अशी चर्चा आहे की तो मुलगा म्हणजे 18 वर्षाच्या आतील आहे, बालक आहे, पण त्याला 17 वर्ष 8 महिने झालेत, म्हणजे तो मेजर व्हायच्या टप्प्यात येऊन थांबला, बरोबर.
हं. बरोबर आहे. हं.
मग त्याच्यावरती म्हणजे निर्भया प्रकरण असेल किंवा कोपर्डीचं प्रकरण असेल, ह्या एक 2-3 प्रकरणामध्ये अशा पद्धतीचा निकाल झाला आहे शासनाचा, सॉरी कोर्टाचा, की त्याला सज्ञान समजण्यात यावं, बरोबर.
हं.
तर सज्ञान समजून त्याच्यावरती कारवाई व्हावी. जर मग या प्रकरणामध्ये त्याला सज्ञान समजून कारवाई जर व्हायची झाली असली तर काय होऊ शकते?
नाही, त्याच्यामध्ये हे बाल न्याय मंडळ जे आहे या या बालकाच्या बाबतीमध्ये, ते बाल न्याय मंडळ त्याची सगळी चौकशी करेल पहिले आपल्या स्तरावर सगळी, आणि त्याप्रमाणे त्यांना वाटलं की हा जो आहे तो अतिगंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, त्याच्यातून कुठलं कृत्य जे घडलं आहे ते फार वाईट गंभीर आहे, तर आपल्याला या चिल्ड्रन कोर्टकडे हे वर्ग आपण करू शकतो का, याचा ते विचार करून तिकडे वाटलं तर त्याकडे ते पाठवू शकतील.
बर. हां. बर. बर. गंभीर आहे. वर्ग करू शकतो. अच्छा, म्हणजे
हां, म्हणजे की प्रकरण सगळं त्यांच्याकडे चिल्ड्रन कोर्टला जाऊ शकेल.
जाऊ शकते.
हं.
आणि मग त्या ठिकाणी इतर जे नियमित जे खटले आहेत त्याप्रमाणे निर्णय होईल.
त्याप्रमाणे त्याच्यावर तो निकाल होऊ शकेल. म्हणजे काय असेल ते त्याप्रमाणे पद्धतीने ती केस चालेल.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. म्हणजे त्याला प्रौढ समजून तिथं कारवाई त्याच्यावरती होऊ शकेल.
होऊ शकेल.
हां, बरोबर बरोबर.
बरं.
आता हा जो बालक आहे याच्यावरती तो प्रौढ समजून जो आपण निर्णय देणार ते निर्णय काय काय असू शकतात? म्हणजे असं काय इथं काय होईल असं काय मला म्हणायचं नाही, पण त्याला काय काय त्याला कुठले कुठले त्याच्यावरती निकाल ते देऊ शकतात. विधी संघर्षग्रस्त बालक, आता सर आपण जसं म्हटला, तो आता प्रौढ आहे समजून बाल न्याय मंडळाकडे त्याला न्यायाधीशांच्याकडे त्याला हे केलं, अपियर केलं त्यांच्या तिथं, तर अशा बालकाला ह्या ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड अंतर्गत काय काय त्याच्यावरती म्हणजे हे होऊ शकतात, त्याच्यावरती काय त्याला काय शिक्षा होऊ शकते किंवा काय त्याच्यावरती न्याय होऊ शकतो?
हं. हं. नाही, बाल न्याय मंडळ किंवा ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड याच्या बाबतीत फक्त एकच आदेश करू शकेल किंवा ऑर्डर करू शकेल की त्या बालकाला चिल्ड्रन कोर्टला पाठवण्यासंबंधी एवढंच करू शकेल.
हां, एवढंच.
शिक्षेची काही म्हणजे हे ते करू शकणार नाही.
म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस बोर्डमध्ये शिक्षेची तरतूदच नाही.
नाही, नाही, ह्या मुलाच्या हे जर त्याला जर तिकडे पाठवायचं नाही ठरलं चिल्ड्रन कोर्टला, तर ते बाल न्याय मंडळ ठरवेल त्याला काय थोडी शिक्षा द्यायची ते.
हां हां.
आणि आणि त्यामध्ये चिल्ड्रन कोर्टात जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत त्याला शिक्षा त्याला म्हणायचं नाही आहे.
काय साधारण मॅक्झिमम शिक्षा काय असू शकते? शिक्षा होऊ शकते. त्याला म्हणायचं नाही, सॉरी.
नाही, त्या शिक्षा न म्हणता त्याला संस्थेत ठेवायचा किंवा निरीक्षण करायचं किंवा संरक्षित संस्थेत ठेवायचा बाल न्याय मंडळ आदेश करू शकतो.
हां हां. निरीक्षण गृहात ठेवायचा. हां,
जास्तीत जास्त तेवढी त्यामध्ये हे आहे. अन्यथा याच्यामध्ये मग बालकांना कुठल्याही तऱ्हेची शिक्षेची पण तरतूद मुळीच नाही आहे.
मुळीच नाही.
नाही म्हणजे कशी किरकोळ शिक्षा आहे, त्याला ताकीद देऊन पालकांच्या ताब्यात देता येतं ताबडतोब आहे त्या स्पॉटला त्या पालकांना याच्या मुलाला ताकीद देऊन पालकांच्या ताब्यात देता येतं किंवा त्याला अंडर सुपरविजन म्हणून काही हे असतो, त्यामध्ये त्या मुलाला देखरेखीखाली पालका म्हणजे देता येतं, घरी पाठवता येतं.
बरोबर. हो.
अन्यथा मुलाच्या पालकांना त्याने केलेल्या गुन्ह्याबद्दल त्या मुलाच्या पालकांना दंड होऊ शकतो.
हां, आता आम्हाला तेच अपेक्षित आहे विचार, नेमकं काय परिस्थिती आहे की काय झालंय, पुण्यातलं जे प्रकरण झालंय, आता तो बालक आहे तो साधारण 17 वर्ष 8 महिन्याचा आहे.
हां. 8 महिने.
तो म्हणजे 18 वर्ष आहे, आता 18 वर्षे त्याला अजून व्हायचे आहेत. तुम्ही जसं म्हणता की 17 वर्षे 364 दिवस जरी झालेले असले तरी तो बालकच बालकच समजायचा.
बालकच. गुन्हा ज्यावेळी काही अपराध घडला असेल तर त्यावेळी त्याच्यातून जेव्हा अपराध घडला तेच वय त्यावेळी ते समजलं जातं.
हां. हां. अच्छा, अच्छा. अच्छा.
म्हणजे आज त्याचं वय 17 वर्ष 364 दिवस आहे आज, आणि उद्या तो म्हणजे हे केला गेला तरी तो 300 बालक समजूनच त्याच्यावरती कार्यवाही केली जाईल.
हां, तर तो बालकच. हां. कारवाई. अच्छा, अच्छा. मला एक सगळ्यात महत्त्वाची जी घटना पुण्यातली जी झाली, त्याला पुण्यात जे घटना घडली आणि बाल न्यायालयानं तिथला जो निर्णय दिला आणि एकूण जो समाजामध्ये आक्रोश निर्माण झाला, बाल न्यायालय ह्याच्याविषयी नेमकी परिस्थिती काय, की ज्यासाठी आपण आजचं हे प्रबोधनात्मक सेशन चालवतोय की तर या पुण्यातल्या जी घटना घडली, पोर्शे कारनं एक दोन लोकांचा जीव घेतला आणि ते बालक आहे ते 17 वर्ष 8 महिन्याचं म्हणजे विधी संघर्षग्रस्त बालक आहे, तर या घटनेविषयी आपण काय सांगू शकाल?
नाही, आता ही जी घटना घडलेली आहे याच्यामध्ये जो म्हणजे प्रक्षोभ झालेला आहे तो मुळात तो
बर. हो. हां.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने काय कायद्याचं अज्ञान जे आहे त्यामुळं असा होऊ शकतो की हा जो प्रक्षोभ झालेला आहे याच्यामध्ये की बालकानं हा अशा तऱ्हेने गुन्हा म्हणजे अपराध करून देखील त्याला शासन काय करू शकत नाही.
हां. बर. बरोबर. बरोबर.
पण हा जो कायदा आहे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट जो आहे तो पूर्णतः बालकांचं संरक्षित करणाराच कायदा आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये त्या बालकाचं संरक्षण झालं पाहिजे असाच कायदा सांगतोय ते.
तो उद्देशच आहे.
असाच का म्हणजे तो अनाथ निराधार असून दे किंवा विधी संघर्षग्रस्त बालक असून दे, तर त्याच्यासाठी तो कायदा आहे.
हां.
त्यामुळं त्याच्यावर अशी कारवाई नाही.
त्याच्या वडिलांच्या वरती कारवाई होऊ शकते का या अंतर्गत, या गुन्ह्याच्या अंतर्गत?
या गुन्ह्याच्या अंतर्गत जर पाहिलं तर मी असं म्हणेन की त्या मुलाला हा याच्यामध्ये की जो मुलगा तसा तो व्यसनाधीन आहे हे समोर आता सगळ्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून म्हणा किंवा तो हॅबिच्युअल, ज्याला हॅबिच्युअल आहे अशीच त्या साधारणपणे सवय दिसते.
आलेलं आहे. हॅबिच्युअल.
म्हणजे त्या मुलाचा तो अत्याचारित बालक असं काय म्हणजे समजायला काय हे हरकत नाही खरं म्हणजे. तर त्याला त्याशी आमचं जे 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 ॲक्टमध्ये कलम जे 75 आहे त्याच्याप्रमाणे त्या बालकावर कार्य त्याच्या मुलाच्या वडिलावर अधिक काही कार्यवाही करू शकेल का हे सुद्धा आपण ते पाहिलं पाहिजे.
म्हणजे तसं काही प्रोव्हिजन आहे का?
आहे का?
आहे ना.
जे जे ॲक्ट कलम 75.
बर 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 म्हणजे वडिलांना जबाबदार धरता येऊ शकतो.
वडिलांना जबाबदार धरता येतो.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, हे होते VB Shete sir, जे बाल न्यायमंडळाकडे सदस्य म्हणून त्यांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे आणि कोल्हापूरमध्ये त्यांनी काम केलं आहे.
सदस्य,
तर त्यांच्याकडून आपण पुण्याच्या जो अपघात झाला आहे पुण्यामध्ये पोर्शे कारनं जे 2 लोकांचा जीव घेतला आहे आणि त्या दरम्यान जो मोठा त्या अपघाताच्या निमित्तानं वेगवेगळे म्हणजे घटक आणि ते कसे इन्व्हॉल्व्ह झाले, काय काय झालं, किती गोंधळ उडाला हे सगळेजण बघता. त्यातला ज्युवेनाईल जस्टिस म्हणजे ते बालक म्हणून असताना त्याला काय अधिकार आहेत आणि कशा पद्धतीचा न्याय निकाल होऊ शकतो हे समजून घेण्यासाठी आपण आज शेटे सरांना आपल्याकडे बोलवलेलं होतं. तर शेटे सरांनी आपली भूमिका स्पष्ट सांगितली. कायद्याचा हेतू, ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड ह्या कायद्याचा हेतू असं स्पष्टपणे दिसतो की त्या मुलाला सगळ्या प्रकारचे म्हणजे त्याचं पुनर्वसन होईस 18 वर्षे पूर्ण पुनर्वसन म्हणजे पूर्ण होईस तोपर्यंत त्याला पूर्ण संरक्षण कायद्यानं दिलेलं आहे, असं एकंदरीत हे आजचं चित्र दिसतं. धन्यवाद सर, आमच्याकडे आज आपण आलात आणि आम्हाला ही या संदर्भातली माहिती दिली. मित्रांनो, जो गदारोळ उडलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये या घटनेची चर्चा सुरू आहे. तर प्रत्यक्षात आम्हाला सुद्धा जरा वेगळं वाटलं होतं, पण ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड अंतर्गत त्या बालकाला आरोपी सुद्धा समजता येत नाही, तर त्याला विधी संघर्षग्रस्त बालक म्हणायचं असतं आणि त्याला सुधारण्याची पूर्णपणे संधी या कायद्याअंतर्गत आहे असं स्पष्ट होतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण लाईक, शेअर आणि हे याच्यावरती कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.
नमस्ते.